मुरबाड तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिक यांना शिवसेनेमध्ये मानाची वागणूक मिळत नव्हती. दोन गट झाल्याने कोणत्याही गटाचे ताळमेळ लागत नसल्याने अखेर 1988 पासून शिवसेनामध्ये काम करून ग्रामीण भागात शिवसेना वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले होते. याची जाण वरिष्ठ लोक घेत नसल्याने अखेर निर्णय घेतला. कथोरे साहेब यांच्या कामाची पद्धत चांगली असल्याने आज बदलापूर येथे माजी पंचायत समिती सदस्य राजू कवटे, काँग्रेसचे कार्यकर्ते किसन वाघ, शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी प्रवेश केला असल्याने उर्वरित शिवसेना राष्ट्रवादी ही लवकरच प्रवेश घेऊन विरोधी पक्ष शिल्लक ठेवणार नाही असे राजेश भांगे, राजू कवटे यांनी किसन कथोरे यांच्यासमोर सांगितले. आम्ही एकनिष्ठ होतो, पण तालुक्यातील पदाधिकारी यांच्या कुरघोडी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला. भविष्यात जिल्हा परिषद पंचायत समिती लढवणार असल्याचे सांगितले आहे. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज 24 तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.